नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला असं बघायला भेटणार आहे. आता इकडे अक्षरा ही अधिपतीची वाट पाहत असते, पण अजूनही अधिपती काही आला नाही. ती सारखे पाठीमागे ओळू बघत असते आणि शिवानीला विचारते, वहिनी अजूनही अधिपती कसे नाही आले? त्यावर शिवानी म्हणते, अहो मी सांगितलंय त्यांना ओमकार घेऊन येत आहेत, तुम्ही काळजी करू नका, ते नक्कीच येतील. इकडे मात्र आता अधिपतीला दुर्गीचा फोन आलेला असतो. अधिपती ताईची तब्येत चांगली नाही. आता अधिपती तो फोन उचलतो, फोन समोर बघत असतो आणि तसाच खिशात ठेवतो आणि गाडीची चावी घेतो आणि गाडीकडे पाठीमागे वळतो. तेवढ्यातच ओमक्या लगेच म्हणतो, अरे काय झालं, झाली का वहिनीची भेट? अरे काय बोलतोय तू, मी काय सांगतोय तुला, झाली का वहिनीची भेट? त्यावर अधिपती काही नाही म्हणत. अधिपती म्हणतो, आईसाहेबांची तब्येत खराब आहे, मला आता घरला जावं लागेल. त्यावर आता त्यालाही थोडासा संशय येतो, तर तो लगेच मनातल्या मनात विचार करू लागतो, नक्कीच भुवनेश्वरी मॅडमचा काही ना काही प्लॅन असणार. ओमक्या आता विचार करत असतो, पण ओमक्या लगेच अधिपतीला म्हणतो, अरे आता त्या तर नीट झाल्या होत्या ना, मग काय झालं? नाही नाही, मला आता आईकडे जावंच लागेल. म्हणजेच मित्रांनो, आता अक्षराच्या पेक्षाही त्याने भुवनेश्वरीलाच निवडलं, दोघींमधून भुवनेश्वरीलाच निवडलं, आईलाच निवडलं. अधिपती गाडीमध्ये बसतो. इकडे अक्षरा मात्र अधिपतीची वाट पाहत असते. वहिनी अजून का नाही अधिपती आले? आहो ओमकार आणि अधिपती भाऊजी हे गाडीमध्ये बसले, ते इकडेच यायला निघालेत, येतीलच आता, पण त्यांनी फारच वेळ लावला. अक्षरा लगेच म्हणते, मला माहीत आहे वहिनी, त्यांना माझ्याशी बोलायचं नाही, त्यांना माझी गरज नाही. मला असं वाटतंय आता त्यांना जर माझ्याकडे यायचं असतं, मला भेटायचं असतं तर ते कधीच आले असते. तर आता अक्षराला संशय येतो. अक्षराला असं वाटतं नेमकंच भुवनेश्वरी मॅडमनी काहीतरी केलं असणार आहे, कारण त्यांना माहीत पडलं असणार आहे की अधिपती हे माझ्याकडे येत आहे. कारण मला रामू काकांनी सांगितलं होतं की त्यांची माणसं सगळीकडे पेरली आहे, म्हणजेच आता भुवनेश्वरी मॅडमनी माझ्यावर लक्ष ठेवलेलं आहे. त्यांना माहीत झालं असेल की अधिपती मला भेटण्यासाठी येत आहे म्हणून. तर मित्रांनो, असा काहीसा ट्विस्ट बघायला भेटणार आहे.